हरे कृष्ण. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. अध्याय चौथा, श्लोक 11वा. ये यथा मा प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्याः पार्थ सर्वशः. माझ्याकडे जो जसा भावाने येतो त्याला मी तसाच प्रत्युत्तर देतो. हे पार्था, सर्व माणसं कोणत्या ना कोणत्या मार्गाने माझ्यापर्यंतच येतात. कांक्षतः कर्मणां सिद्धिं यजन्त इह देवताः क्षिप्रं हि मानुषे लोके सिद्धिर्भवति कर्मजा. लोक कर्मांमधून मिळणाऱ्या फळाची इच्छा करून देवतांची पूजा करतात, कारण मनुष्य लोकात कर्माचे फळ लवकर मिळते. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. चार वर्णांची रचना मी गुण व कर्मानुसार केली आहे, तरी सुद्धा हे समज की मी या व्यवस्थेचा निर्माणकर्ता असूनही मी अकर्ता व अविनाशी आहे. न मां कर्मणि लिम्पति न कर्म फले स्पृहा इति मां यो अभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. माझ्यावर कर्माचा काही परिणाम होत नाही आणि मला कर्मफळाची इच्छा नसते. जो मला या स्वरूपात ओळखतो तो कर्मांपासून बांधला जात नाही. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मेव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वोत्तरं कृतम्. या ज्ञानाने पूर्वीच्या मुक्तीच्या इच्छुकांनी सुद्धा कर्म केलं आहे, म्हणून तूही पूर्वजांनी केलेल्या मार्गाने कर्म कर. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.